Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी परिसरामध्ये आज दिवसाढवळ्या बिबट्यानं शेळ्यांवर हल्ला केला आणि यामध्ये पाच शेळ्यांचा मृत्यू झालाय. काकडवाडी येथील शेतकरी नामदेव काशीनाथ ढवळे यांच्या घरासमोर बांधलेल्या पाच शेळ्यांवर दुपारच्या सुमारास बिबट्यानं हल्ला चढवला. तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये या शेळ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्युमुखी पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा तातडीनं करावा अशी मागणी सरपंच जनार्दन कासार, सदस्य अशोक मुळे आणि ग्रामस्थांनी केली आहे. गेली अनेक दिवसांपासून या परिसरात आणि गावात बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. मात्र वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली गेली नाही, त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. आपलं पशुधन वाचवण्याचं मोठं आव्हान शेतकऱ्यांसमोर निर्माण झालंय. लवकरात लवकर या परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज दुपारी बारा सव्वा बाराच्या सुमारास नामदेव काशीनाथ ढवळे यांच्या वस्तीवर या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये पाच शेळ्यांचा या ठिकाणी त्यांनी नरडं फोडून मृत्यू झाला. आणि या ठिकाणी नामदेव काशीनाथ ढवळे त्यांच्या विहीरहून येत असताना त्यांनी त्या बिबट्याला बघितलं, त्यांनी आरडाओरडा केला, पण संबंधित या ठिकाणी लोक येऊपर्यंत त्यांनी पाचही शेळ्यांवर या ठिकाणी हल्ला करून पाच शेळ्यांची या ठिकाणी जीवितहानी केली. त्या कुटुंबावर एक मोठी आर्थिक नुकसान झाली त्या कुटुंबाची, म्हणून त्या कुटुंबाला वनीकरण विभागाकडून लवकरात लवकर आर्थिक सहकार्य करावं अशी मी वनीकरण विभागाला या ठिकाणी विनंती करतो. याआधीही चार ते पाच दिवसापूर्वी माझ्याही वस्तीवरून एक कुत्रं उचललं होतं, परंतु मी वनीकरण विभागाशी संपर्क साधला, परंतु त्यांनी सांगितलं दोन दिवस पिंजरा अडकलेला आहे, दोन दिवसानंतर पिंजरा लावू आपण. परंतु दोन दिवसानंतर पिंजरा लावू म्हणताच या ठिकाणी लगेचच संबंधित व्यक्तीच्या वस्तीवर या ठिकाणी बिबट्याने हल्ला करून पाच शेळ्यांच्या या ठिकाणी मृत्युमुख जीवितहानी केली. आणि त्याचबरोबर चिंचोली, काकडवाडी, नान्नज या ठिकाणी हायस्कूलसाठी जाणारे आमचे विद्यार्थी दररोज सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडत असतात आणि अनेक वेळा त्या विद्यार्थ्यांचाही त्या वाघाशी बिबट्याशी संपर्क आला. म्हणून मी वनीकरण विभागाला या ठिकाणी विनंती करतो का तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावून त्या बिबट्याचं या ठिकाणी लवकरात लवकर बंदोबस्त केला पाहिजे, कारण की या ठिकाणी ठीक आहे शेळ्यांचं या ठिकाणी जीवितहानी झाली, परंतु त्या त्यामध्ये आमच्या कोणत्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दुखापत होऊ नये याची वनीकरण विभागाने लवकरात लवकर दखल घेऊन आपली या ठिकाणी पिंजरा लावायची जबाबदारी या ठिकाणी पार पाडावी आणि त्या बिबट्याचा या ठिकाणी बंदोबस्त करावं अशी मी वनीकरण विभागाला या ठिकाणी विनंती करतो आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो का लवकरात लवकर बिबट्याचा या ठिकाणी बंदोबस्त करावा.
Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.